तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आहे 4 सप्टेंबर 2025 आणि आपण आहोत आता खराडेमध्ये मित्रांनो. तर आपल्याला सकाळी पहिली बुकिंग वाढली होती मित्रांनो मगरपट्ट्याची, 448 रुपये झाली मित्रांनो. मोशीवरून आणली होती, 27 किलोमीटर होती, 450 रुपये झाली. तर थोडं कमी बिल दिलं मित्रांनो आपल्याला. <clears throat> तर मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलं होतं की जास्त डिस्टन्स असेल तर rapido तुम्हाला, डिस्टन्स कमी असेल तर तुम्हाला कमी बिल देतो. 448 झालं, 460 रुपयाच्या आसपास आहे, म्हणजे 10-20 रुपये कमी दिले मित्रांनो. तर ठीक आहे. आणि एक तास पण जास्त लागला, एक तासाच्या जास्त जवळजवळ सव्वा तास लागला आपल्याला ते बुकिंग सोडता सोडता. आणि परत तिथून आपल्याला एक 96 रुपयाची लोकल बुकिंग मारली आता एक, जी आणली होती आपण आता खराडीला. तर ठीक आहे, आपण आहोत खराडीमध्ये मित्रांनो. आणि आपण ट्रिप सोडताना एक मित्र भेटला होता जो की रिक्षावाला होता मित्रांनो. तर आपला सबस्क्रायबर नव्हता, त्याला सांगितलं सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला. आणि तुम्ही पण व्हिडिओ नवीन असाल मित्रांनो, व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यांनी मला एक प्रश्न विचारला होता की मला गावी जायचं आहे तर चालते नेता येते का? नवीन रिक्षावाला होता, तर गाडी आपली जुनी पाहून थोडी तो आलता माझ्याकडे. <clears throat> तर मी त्याला सांगितलं मित्रांनो की TC बद्दल तो विचारत होता. तो म्हटला काय असतं, म्हटलं TC म्हणजे ट्रान्सपोर्ट कमिशनर म्हणून असते RTOचं. तो RTO मध्ये जाऊन तो पेपर घ्यावा लागतो. म्हणजे जर मित्रांनो तुम्हाला 4-5 दिवसांनी 7-8 दिवसांनी जायचं असेल गावाकडं तर टॅक्स सर्टिफिकेट लागत नाही तुम्हाला, म्हणजे TC ते लागत नाही. आणि जर तुम्हाला अदर जिल्ह्यात जर ट्रान्सफर करायचं असेल तर TC लागतो मित्रांनो. त्याच्यामुळे गावी जाताना कधी पण तुमचं इन्शुरन्स असेल, टॅक्स असेल, टॅक्स पावती जे असेल, इन्शुरन्स असेल, तुमचं परमिट असेल, हे सोबत ठेवा. ड्रायव्हिंग लायसन्स झालं, तुमचे PUC झालं, हे सोबत ठेवावं लागतं मित्रांनो. तर अदर जिल्ह्यात जर गेला तुम्ही 4-5 दिवसांनी, तुम्हाला काही गरज नाहीये, फक्त कागदपत्र तुमच्या सोबत राहू द्या. आणि जर तुम्हाला ट्रान्सफर करायचं असेल इथलं परमिट दुसऱ्या जिल्ह्यात समजा, तर तुम्हाला TC लागतो. त्याच्यामुळे RTO मध्ये जाऊन तुम्हाला तो घ्यावा लागतो मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला खराडीहून स्वारगेटची ट्रिप वाढली 255 रुपये 15 किलोमीटरला. तर आपण आता ड्रॉप केलं मित्रांनो आणि आपण आहोत आता स्वारगेटला. तर पाहूया, आपल्या गाडीत गॅस पण कमी आहे, 40 पॉईंट आहे. सकाळी भरला नव्हता, सकाळी बाहेर आल्यानंतर लगेच बुकिंग वाढली होती, त्यामुळे म्हणलं ठीक आहे चला. तर पाहू आता आपल्याला स्वारगेटमध्ये आहोत, तर स्वारगेटहून कुठे बुकिंग वाजते ते. तर मित्रांनो आपण स्वारगेटहून आलो होतो कोथरूडला आता. तर 96 रुपयाची बुकिंग होते. मॅडमनी 100 रुपये पे केले आणि <clears throat> ठीक आहे, लवकर आणल्यामुळे त्यांनी 100 रुपये आपल्याला पे केले. आणि तिथून लगेच आपल्याला कोथरूडमधून एक लोकल अजून वाढली बावधानची. म्हटलं ठीक आहे, बरं झालं, गॅस भरूया. तर वाजत आले ते 2 मित्रांनो. आणि बावधानची ट्रिप सोडल्यानंतर मला गॅसला इतका वेळ लागला मित्रांनो, बरोबर 1 तास ते 1.5 तास गेला मित्रांनो तो गॅसवर. एवढी गर्दी होती चांदणी चौकाच्या पुढे आल्यानंतर बावधानला लेफ्ट साईडला जो हायवेला पंप आहे तिथं. पण बावधानहून बाणेरला आलतो, 113 रुपयाची बुकिंग आहे ओलाला. आणि तिथून आपल्याला लगेच वाढली उबेरला FC road म्हणून आलती 180 रुपयाची मित्रांनो. तर मस्त अर्निंग दिलं उबेरने, 9.5 किलोमीटरचे होते मित्रांनो, 180 रुपये गेले दिलं. तर आणि तिथून लगेच आपल्याला बोपोडीची वाटले 141 रुपये रॅपिडोला, ती भरली 8 किलोमीटर. आणि मित्रांनो, आपण आहोत आता बोपोडीमध्ये आणि आपलं अर्निंग मित्रांनो आज कमी झालेलं आहे, कारण की आज जवळपास मी बरीच गाडी चालवली आहे. तरी 9 वाजेपर्यंत आपण गाडी चालवूया मित्रांनो, 2000 रुपये करण्याचा प्रयत्न करूया. झालं तर ठीक आहे, नाही झालं तर अवघड आहे मित्रांनो. पण 9 वाजेपर्यंत आपण गाडी चालवूया, पाहूया आपलं अर्निंग कंप्लीट होत आहे का ते.
तर संध्याकाळचे वाजलेत 9 मित्रांनो आणि उबेरला आपण केलेले आहेत मित्रांनो 641 रुपये. आणि rapido आज फास्ट चालवले मित्रांनो आणि rapidoला पाहू शकता 1050 रुपये आणि ओलाला केलेले आहे मित्रांनो 360 रुपये.
तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 9 आता आणि आपण आहोत आता मित्रांनो चिखलीच्या आणि मोशीच्या मध्ये डीमार्ट मशी. तर आपण घरी आलो आहोत मित्रांनो आता. तर आपलं मस्त अर्निंग झालं मित्रांनो, परंतु 12 तास गाडी चालवली मित्रांनो, सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आपले 2000 रुपये क्रॉस होऊन गेलेले आहेत. 2000 प्लस 2050 रुपयाच्या आसपास काहीतरी आपलं अर्निंग झालंय. तर मस्त अर्निंग झाले मित्रांनो, परंतु 12 तास लागले. तर मित्रांनो, आज पुण्यात गेल्यामुळे आपला खूप टाइम वेस्ट गेला आणि 1 ते 1.5 तास आपला नेमका गॅस भरण्यासाठी गेला मित्रांनो. तर जर पिंपरी चिंचवडला असतो मित्रांनो आपण, तर लोकल बुकिंग मारले असते आपण आणि लोकल बुकिंग मारत मारत आपलं टार्गेट पण कंप्लीट झालं असतं आणि बोनस पण भेटला असता आपल्याला. तर आज उबेर आणि ओलाला आज 1000 रुपये बळच केले मित्रांनो आणि rapidoने मस्त अर्निंग दिले मित्रांनो. सकाळची 400 450 रुपयाची बुकिंग मस्त झाली. त्याच्यानंतर एक 250 रुपये झाल्यामुळे आपलं rapidoला पण 1000 क्रॉस झाले मित्रांनो. तर rapidoने मस्त अर्निंग दिलं आज आणि उबेर आणि ओलाने कमी दिलं. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. जर ब्लॉग आवडला असेल, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.